दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी. नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर चेहरा मोकळे केस, सुंदर चेहरा मोकळे केस, नाजूक ओठ नाजूक हास्य, मोहक डोळे सजली नाळ, नखरेल चाल कोमल लास्य. सजणी सजणी म्हणे अडवे कुणी, बोलणं त्याचं मौसूद लोणी. नजर फसवी नजर फसवी जणू आर्जवी, अडकून भुलल्या किती जणी. लास्यात गुंतून पडला विसर, लास्याला अपात्र अधम नर. पार्वती देवीचे लास्य केलेस, पार्वती देवीचे लास्य केलेस, कालीचे तांडव तेही कर. करायला नष्ट दुष्कर्मी वृत्ती, ब्रह्मानी विष्णू गेले शरणागती. पाचारण चामुंडा कालीला केले, देवाधिदेवही गाती महती. हरवली आता कुठे ती शक्ती, हरवली आता कुठे ती शक्ती, केवळ भक्ती कामी नाही. तारेल कोणी असेल वाली, तारेल कोणी असेल वाली, सोडून आशा कर घाई. नाही देव नाही देव अन देवीही नाही, कोणी धावून येणार नाही. राखते जरी जपते जरी, परीक्षा सुद्धा पाहते आई. जरी सुंदर तुझा चेहरा, गाली सजली सुंदर लाली, तरी नाही तू फक्त पार्वती, दाखव आता तूच ती काली. रुजण्या नवा विचार दिल्या, रुजण्या नवा विचार दिल्या, संधी समतुला या नवरात्री. ओळख स्वतःला जाणून घे तू, ओळख स्वतःला जाणून घे तू, नवरस सारे तुझ्याच गात्री, तुझ्याच गात्री. धन्यवाद.